जरा प्रामाणिकपणे स्वतःला विचारा, आपण रोज सकाळी उठतो, तोच चहा, तोच पेपर, त्याच बातम्या, तेच लोक, तेच फ्रेंड सर्कल, तेच ते चर्चांची गुऱ्हाळं, बोलणं, आणि मग आपण म्हणतो की आता मला वय झाल्यासारखं वाटतंय. पण खरंच वय झालंय का, की आपलं आयुष्य आपण खूपच ठरलेलं, सोयीचं आणि रुटीनचं करून ठेवलंय? खास करून सरकारी सेवेत काम केलेल्या मित्रांना हे जास्त लागू पडेल कदाचित, कारण आपलं आयुष्य हे एकेकाळी शिस्तीवर उभं होतं. ठरलेली वेळ, ठरलेलं काम, ठरलेले नियम. तीच शिस्त सेवेच्या काळात आपली ताकद होती. पण निवृत्तीनंतर तीच शिस्त हळूहळू सवय बनते आणि सवय बनते रुटीन. सकाळी त्याच वेळी उठणं, त्याच कपातून तोच चहा पिणं, तोच पेपर, तोच विषय, आणि आज काय करायचं या प्रश्नाचं उत्तर देखील नेहमीसारखंच, म्हणजे काल जे केलं तेच आज. पण मेंदूला मित्रांनो नेहमीसारखं केलेलं काहीही आवडत नाही. न्यूरोसायन्स सांगतं, जेव्हा आपण काहीतरी नवीन करतो तेव्हा मेंदूमध्ये डोपामिन तयार होतं आणि हेच डोपामिन उत्साह देतं, स्मरणशक्ती वाढवतं आणि मेंदूला तरुण ठेवतं. युनिव्हर्सिटी कॉलेज लंडनच्या अभ्यासानुसार नवीन गोष्टी केल्यानं शिकण्याची गती 30% वाढते. म्हणजे काय होतं, तर नवीन रस्ता वापरा. चालायला जात असाल तर वेगवेगळे रस्ते ट्राय करा, त्याच त्या रस्त्यानेच गेलं पाहिजे असं काही नाही. नवीन भाजी करून पहा, नवीन गोष्टी चाखून पहा, नवीन भाषा शिकून पहा, नवीन एखादं वाद्य शिका, किंवा साधी गोष्ट करा, आपल्यापेक्षा पूर्ण वेगळं मत असलेल्या माणसाशी शांतपणे संवाद साधून बघा. या सगळ्या गोष्टी मेंदूला सांगतात, अरे अजून काम बाकी आहे, म्हणजे मेंदूला ऍक्टिव्ह करतात त्या. MRIचा अभ्यास सांगतो की अशा वेळी स्मरणशक्तीचा भाग हिप्पोकॅम्पस तो प्रत्यक्षात मजबूत होत जातो. म्हणून स्वतःलाच रोज थोडं थोडं आव्हान द्या. आज चहा वेगळ्या कपात घ्या किंवा चहाऐवजी कॉफी घ्या किंवा दुसरं काहीतरी प्या. आज चालायला वेगळ्या रस्त्यानं जा, काहीतरी नवीन शिकायचा प्रयत्न करा. आपल्याला काही एक्सपर्ट व्हायचं नाहीये, पण त्या प्रोसेसमध्ये तरी सामील व्हा. जे कधीही करायची संधी मिळाली नव्हती तिथे धाडसाने थोडं दोन पावलं चालून पहा, ते काहीतरी गोष्ट नवीन करून पहा. मंडळी, फाईल्स गेल्या पण आपली जिज्ञासा निवृत्त झालेली नसते आणि ती होतही नाही. शिस्त ही ताकद आहे, पण तीच शिस्त थोडी मोडणं हे मेंदूसाठी औषध आहे. लक्षात ठेवा, वय वाढतं कारण आपण नवीन काहीतरी करायचं थांबवतो आणि रुटीनमध्ये अडकतो. नवीन करणं थांबतं कारण आपण आरामाला प्राधान्य देतो, आरामाला चिकटून राहतो. पण जर आपल्याला तगडं, जागरूक आणि आनंदी वृद्धत्व हवं असेल तर रोज स्वतःला विचारा, आज मी काय नवीन केलं? कारण प्रत्येक वेळी आयुष्य थोडंसं अस्वस्थ झालं, थोडंसं वेगळं झालं, तेव्हाच मेंदूचं वय थोडंसं तरुण होतं. आणि हीच आहे गुरुकिल्ली खऱ्या गोल्ड एजची. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तो जास्तीत जास्त अशा रुटीनच्या आहारी गेलेल्या लोकांना शेअर करा आणि तुमची काही प्रतिक्रिया, अनुभव असेल, तुम्ही काय वेगळं नवीन करू इच्छिता किंवा करता हे कमेंट करून सांगा. आणि आपण GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असा उपयुक्त कंटेंट तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.